नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, वाशी बाजार समितीत स्ट्रॉबेरी प्रति किलो 450 रुपये. त्यानंतरची बातमी आहे, रब्बीसाठी मक्का बियाण्याचे दर यंदा कंपन्यांनी वाढवले. त्यानंतरची बातमी आहे, जालना जिल्ह्यात नाफेडची 12 खरेदी केंद्रे. त्यानंतरची बातमी आहे, 1.25 लाख शेतकऱ्यांना मिळणार पीक कर्जाचे 22 कोटींचे व्याज. त्यानंतरची बातमी आहे, लाडकी बहीण योजनेवरून वादग्रस्त वक्तव्य, खासदार धनंजय महाडिकांविरोधात दाखलपत्र गुन्हा. त्यानंतरची बातमी आहे, निवडणुकीच्या धामधुमीत शेतकरी भाताच्या खळ्यावर. त्यानंतरची बातमी आहे, 370 कलमशी राज्यातील शेतकऱ्यांचा काय संबंध, ते हमीभाव मागत आहेत, ठाकरे यांची टीका. त्यानंतरची बातमी आहे, रब्बीमध्ये हरभऱ्याबरोबर ज्वारी क्षेत्रातही वाढ. त्यानंतरची बातमी आहे, कालव्याच्या पाण्यामुळे खाममध्ये भात शेतीचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, कापसाच्या वेचणीसाठी मिळेनात मजूर. त्यानंतरची बातमी आहे, अमित शहा यांना भेटलोय, 4 दिवसात सोयाबीनला तुम्हाला हवा तसा भाव मिळेल, भाजपच्या नेत्याचं मोठं वक्तव्य. त्यानंतरची बातमी आहे, परभणी बाजार समितीमध्ये कापूस विक्रीसाठी शेतकरी नोंदणी सुरू. त्यानंतरची बातमी आहे, कांदा उत्पादक पुन्हा अडचणीत, ओल्या कांद्याच्या भावात 600 रुपयाची घसरण, प्रति क्विंटल 2600 रुपयाची सरासरी भाव. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.